कुरुंदवाड शहराच्या प्रस्तावित नळ पाणी पुरवठा योजनेच्या मंजुरीसाठी सर्वपक्षीय कृती समितीने साखळी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला 100 दिवस पूर्ण झाले. त्यामुळे आज नगरपालिका समोरील मुख्य मार्गावर कृती समितीने होम हवन घातले. हा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा येत्या 8 दिवसात खासदार आमदार यांना शहरात येऊ देणार नाही असा इशारा कृती समितीने दिला आहे. पाणी योजना मंजूर व्हावी म्हणून गेले 100 दिवस कृती समितीकडून सलग साखळी उपोषण सुरू आहे. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांचे कृती समितीच्या मागणीकडे दुर्लक्ष झाल्याने आज नगरपालिकेसमोरील मुख्य रस्त्यावर होम हवन घातले. भर रस्त्यात झालेल्या या अनोख्या आंदोलनाने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले.
आज कुरुंदवाड नगर परिषदेसमोर सरकारला जाग येण्याकरता, त्याचबरोबर शिरोळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय यड्रावकर साहेब यांच्या हातून एखादं कार्य शिल्लक राहिलेलं आहे, ते कुरुंदवाडचा पाणी पुरवठ्याचं कार्य असं आम्हाला वाटू लागलेलं आहे. त्याचबरोबर कार्यसम्राट खासदार यांच्या हातून, यांच्याकडे नगरविकास खाते आहे आणि त्यांनी जर त्यास विशेष प्रयत्न केले तर ते लवकर मंजूर होण्यासारखं आहे. त्याबद्दल आम्ही गावकऱ्यांच्या मार्फत अशी विनंती करत आहे की आमदार, खासदार, त्याचबरोबर प्रशासन यांना लवकरात लवकर सुबुद्धी मिळावी यासाठी आज आम्ही कुरुंदवाडचं ग्रामदैवत, देवदेवता, त्याचबरोबर होम हवन या सर्व गोष्टी इथं आम्ही केलेल्या आहेत.
कृती समितीने आज होम हवन घातले असून जर येत्या 8 दिवसात पाणी प्रश्न मार्गी लागला नाही तर लोकप्रतिनिधींना शहरात येऊ न देण्याचा इशारा राजू आवळे यांनी दिला आहे.
आमदार आणि खासदारांना चांगली बुद्धी व्हावी, भगवंताने त्यांना चांगली बुद्धी घालावी की कुरुंदवाडचा पाणी पुरवठा जो आहे तो लवकरात लवकर व्हावा आणि आम्हाला स्वच्छ व मुबलक पाणी कुरुंदवाडकरांना मिळावं, एवढे त्यांची भूमिका मांडले. समजा 8-10 दिवसात जर त्यांनी ही जर काय आज जवळजवळ 3 महिने होऊन गेलेत, जर त्यांनी हा पाणी पुरवठ्यासाठी जर प्रयत्न केला नाही तर कुरुंदवाड नगरीमध्ये मजाव करण्यात येईल आणि त्यांना इथं आम्ही अजिबात येऊन देणार, वाटेल ते होऊ दे, पण खासदारांना आणि आमदारांना आम्ही इथं येऊन देणार नाही. हे आमच्या कृती समितीचा निर्धार असणार आहे.
या आंदोलनात जितेंद्र साळुंके, अर्शद बागवान, रिया शेख, अनिकेत बेले आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.